पुढचा मतदारसंघ आहे भंडारा गोंदिया. भंडारा गोंदिया नाना पटोले तिथे खासदार होते, प्रफुल्ल पटेल तिथे खासदार होते, पण यावेळी लढत झाली ती प्रशांत पडोळे विरुद्ध सुनील मेंढे. सुनील मेंढे हे स्वतः विद्यमान खासदार तिथे भाजपचे होते, तर त्याविरोधात प्रशांत पडोळे यांना तिकीट दिलं काँग्रेसने आणि ते साधारण तीस ते पस्तीस हजार मतांनी विजयी झाले. त्यामुळे चर्चा होतीये की दोन मातब्बर माजी खासदार ज्या मतदारसंघात होते तिथे काही वेगळं गणित होईल, पण नाही, काँग्रेसचे सर विजयी झाले. काय वाटतं?
यस, एक किस्सा सांगतो फक्त. प्रशांत पडोळे आणि सुनील मेंढे यांची जी लढत झाली भंडारा गोंदियामध्ये, जेव्हा मी शनिवार रविवारी नागपूरला मुलाखती करायला गेलो, नितीन गडकरी असतील, विकास ठाकरे असतील, नंतर मग बच्चू कडू, वर्ध्याला अमर काळे यांच्या मुलाखती करून जेव्हा मी एअरपोर्टवरती आलो संध्याकाळचा, तर मला एअरपोर्टवरती मल्लिकार्जुन खरगे यांना सोडायला भेटले नाना पटोले, सुनील केदार, त्यानंतर आमचे जुने मित्र अनिस अहमद, आशिष दुआ, ही सगळी काँग्रेसची मंडळी भेटली. आणि मी नाना पटोलेंना, आणि मी ना लिटरली नाना पटोलेंचा स्वभाव आहे अगदी सहज बोलून जाणे आणि पुढे सरकणे. ते म्हटलं अरे यार, हे इतके सहज कॅज्युअली बोलून गेले, यांना यांचा उमेदवार निवडून आणायचा हे भान आहे की नाही. पण रामटेकमध्ये सभा जी झाली राहुल गांधीची, त्याचा परिणाम हा आहे की रामटेकची जागा असेल किंवा ही भंडारा गोंदियाची जागा असेल, इथं डिफरन्शिएटर झाला. आणि प्रशांत पडोळे हे सुशिक्षित डॉक्टर उमेदवार हा एक डिफरन्स झाला. आणि सुनील मेंढे यांच्या विरोधात तिथे स्थानिक पातळीवरती वातावरण होतं, ते नाना पटोले आणि प्रशांत पडोळे यांनी बऱ्यापैकी एनकॅश केलं. Yes, Nana Patole man of the match उगीच झालेले नाही आहेत.
पुढचा मतदारसंघ आहे गडचिरोली चिमूर. राखीव मतदारसंघ आहे, नक्षलग्रस्त भाग, जंगल असं सगळं आहे, आदिवासी बहुल मतदारसंघ आहे. ते तिथे खासदार होते, अनेक वर्ष भाजप तिथे निवडून येत आहे. विरुद्ध नामदेव किरसान यांना काँग्रेसने तिकीट दिलं. नामदेव किरसान हे नाव फारसं बाहेर माहीत नव्हतं, अशोक नेते थोडंसं माहिती होतं, त्यामुळे इथेही बोललं गेलं की अशोक नेते यांचं पारडं जड वगैरे आहे, पण नाही, अशोक नेते यांना चार लाख शहात्तर हजार मतं मिळाली, सहा लाख सतरा हजार मतं नामदेव किरसान यांना मिळाली आणि एक लाख चाळीस हजारांनी मोठा विजय यांनी मिळवलाय. गडचिरोलीत काय झालं सर?
गडचिरोलीमध्ये काही वेगळं झालेलं नाही हे अपेक्षित होतं. डॉक्टर नामदेव किरसान हे तिकडचे पहिले डॉक्टर आहेत पेशाने, आणि गडचिरोली हा नक्षलग्रस्त भाग आहे. गडचिरोली शहर सोडला तर इतर आजूबाजूचा अगदी दहा किलोमीटरच्या पेरीफेरीनंतर सबंध भाग हा चंद्रपूरकडची साईड सोडली आणि पुढे मग जे गडचिरोलीचे अहेरी, तिकडे अहेरी, त्यानंतर तुमच्या सिरोंचा या मार्गाला पुढे भामरागड, जेवढे काही रस्ते फुटतात ते दहा किलोमीटरच्या पेरीफेरीनंतर सगळा नक्षलग्रस्त भाग आहे. आणि गडचिरोली हा बफर झोन आहे नक्षलवाद्यांसाठी. तो जो रेड कॉरिडॉ कॉरिडॉर आहे नक्षलींचा बस्तर, आणि पुढे मग तो ओरिसापर्यंत जातो आणि इकडे आंध्रात, आता तेलंगणामध्ये जातो. तर त्या मतदारसंघामध्ये अशी अटीतटीची आणि इतकी प्रतिष्ठेची लढत ही मी पहिल्यांदा बघितली की नामदेव किरसान यांच्यामुळे, की तिथे स्थानिक पातळीवरती नामदेव किरसान यांना उमेदवारी काँग्रेसनं जाहीर केल्यावरती ते निवडून येतीलच असं सगळे सांगायला लागले. आणि यांच्या विजयामध्ये विजय वडेट्टीवार जे चिमूरचे आमदार आहेत त्यांचाही मोठा वाटा आहे आणि त्यांनीसुद्धा यांना निवडून आणण्यासाठी, कारण त्यांचं तिकीटच विजय वडेट्टीवारांनी आणलं म्हणून नामदेव किरसान विजयी झालेले आहेत, मोठ्या फरकाने झाले आहेत.
पुढचा मतदारसंघ आहे चंद्रपूर. चंद्रपूर ऐकलं तर मी बसतो थोडंसं, कारण की सर <laughs> चंद्रपूरचं असं होतं की sudhir mungantiwar हे एकमेव उमेदवार होते की मला तिकीट नको असं म्हणत होते, पण त्यांना तिकीट मिळालं. pratibha dhanorkar, माजी खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी, इथे काँग्रेस एकमेव जागा, मी ते पुढचं सांगतो म्हणून बसलोय मी.
किती फरकाने जिंकले आहेत.
त्या म्हणाल्या म्हणजे यांना तिकीट मिळालं, एकमेव काँग्रेसची जागा होती, पण असं वाटलं sudhir mungantiwar मंत्री आहेत, मोठे नेते आहेत, त्यांना तिकीट दिल्यानंतर यांचा पराभव होईल. मी आता तुम्हाला मतदान सांगतो. यांना मिळालेत प्रतिभा धानोरकरांना सात लाख अठरा हजार मतं, मुनगंटीवारांना मिळाले चार लाख अठ्ठावन्न हजार मतं, दोन लाख साठ हजार मतांनी pratibha dhanorkar विजयी झालेल्या आहेत. मुनगंटीवारांचा पराभव दोन लाख साठ हजार मतांनी होणं, काय वाटतं सर? मी काही बोलत नाही, तुम्ही जास्त बोला.
sudhir मुनगंटीवारांचा हा पराभव त्यांना जिवारी नक्कीच लागेल, कारण त्या त्यांच्या सीव्हीमध्ये हा पराभव नोंद केली जाईल. मी sudhir मुनगंटीवारांना खूप जवळून ओळखतो. विरोधी बाकावरती जेव्हा होते सुधीर भाऊ तेव्हा एक पॅड घेऊन मंत्रालयामध्ये यायचे आणि जिथे जाईल तिथे पत्र तिथल्या तिथं लिहून सही करून तिथे त्या सेक्रेटरीला किंवा पी एला मंत्र्याच्या किंवा त्या डेस्क ऑफिसरच्या तिथे किंवा आणखी सचिवाच्या तिथे, प्रधान सचिव कोणी असेल तर तिथे ते द्यायचं. म्हणजे इतकी ते आपल्या मतदारसंघातली कामं ही कशी करून घ्यायची, कसा जनसंपर्क वाढवायचा आणि पुन्हा संघाच्या मुशीत तयार झालेलं व्यक्तिमत्व. युती सरकारमध्ये मंत्री होते, त्यानंतर आमदार होते, वजनदार, त्या मानानं भाजपनी त्यांच्यावर तसा अन्याय केला आहे त्यांना पदं देण्यात. मी हे आवर्जून बोलतोय आज, म्हणजे आज जरी दोन लाख साठ हजारांनी त्यांचा पराभव झाला ही बातमी असली तरी एक मोठा नेता sudhir mungantiwar हे भाजपचे आहेत, त्या मानानं भाजपनं पक्ष म्हणून सुधीर मुनगंटीवारांवर जबाबदाऱ्या कमी दिल्या. आता ही जी निवडणूक होती की सुधीर मुनगंटीवारांनाही माहिती होतं की सिंपती वोट, कारण सुरेश जो आहे तो अगदी आर्णीपर्यंत आहे, म्हणजे पैनगंगेच्या काठाला लागून जो भाग आहे वणी आर्णी असा, तर तो थंय वणीच्या त्यांचं माहेर आणि त्या स्वतः कुणबी, तेव्हा तो जो कुणबी पाटील मतं आहेत आणि प्लस मुस्लिम मतं, दलित मतं, डी एम के फॅक्टर जोरात चालला आणि त्या डी एम के फॅक्टरमध्ये सुधीर भाऊ वाहवत गेले पैनगंगेत, असं झालेलं आहे.
सध्या मंत्री आहेत, नक्कीच आमदारकी लढतील, पण आता या पराभवानंतर त्यांचं राजकारण कसं बदलतं पाहणं महत्त्वाचं आहे.
नाही, त्यांचा आमदारकीचा विधानसभा मतदारसंघ फारच सुरक्षित आहे.
आता तिथे त्यांना लीड मिळालं की नाही ते बघावं लागेल. दोन हजार दोन लाख साठ हजारात.
हो हो हो.